श्री स्वामी समर्थ. स्वागत करते तुमचं माझ्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे शुक्रवार. शुक्रवारी सकाळी लवकर उठले. कालची काल दोन दिवसाची भांडी होती भांडी होती. तब्येत खूप खराब होती माझी पण आणि माझ्या मुलीची पण, त्यासाठी ही भांडे राहिलेले आहे. तुम्हाला तर माहिती आहे मी एकटीच राहते, माझ्या मुलीला घ्यायला कोणीच नसतं. त्यासाठी मग तिला बघत बघतच मी काम करते. तोपर्यंत जोपर्यंत सगळी भांडे रॅकची निघत नाही तोपर्यंत मी भांडे घासत नाही. आता कोणीही काहीही कमेंट करा आणि काहीही म्हणा, पण माझी परिस्थिती काय आहे ते मला माही माहीत आहे. दोन दिवस माझी पण तब्येत खराब होती, मुलीची पण तब्येत खराब होती, म्हणून एवढा सगळा भांड्याचा राडा राडा पडलेला आहे. <clears throat> घरात कोणीही म्हातारा माणूस म्हणजे एखादी आजीबाई किंवा वयस्कर आप कोणीतरी सपोर्टला असेल तर ठीक आहे, पण कोणीच नसताना एक म्हणजे लहान बाळ घरात सांभाळणं किती अवघड असतं हे ना ते ज्याच्यावर वेळ येते ना त्यांनाच माहिती असतं. लोकांना बोलायला काहीच नसतं की असं तसं अमकं तमकं, पण ज्याच्यावर खरीच परिस्थिती वेळ येते ना तेव्हा ते कळतं की काय काय असतं आणि काय नसतं. <clears throat> घरातील भरपूर कामं होती आज, सगळी कामं करायची होती मला. <coughs> भांडे घासत होते. दोन अंडे उकडायला टाकले. मायराला पण खोकला आहे, मला पण खोकला आहे, म्हणलं एक एक अंडं खावं म्हणून एकीकडे दोन अंडे उकडायला टाकले. सगळे आहेत ते भांडे घासून घेतले, अंडे पण उकडून झाले. आता हे किचन पण मला चांगलं स्वच्छ घासायचं आहे. म्हणजे दोन तीन दिवस झाले किचन पण मी क्लीन केलेलं नव्हतं, की ते खूप राडा राडा पडलेला आहे. यायचं तसंच करायचं, तसंच बेसिंगमध्ये भांड्याचा ढीग लावायचा, तेच काम चालू होतं माझं. <clears throat> माझ्या आवाजावरून तुम्हाला समजतच असेल की माझी तब्येत खरोखर किती खराब आहे. तर की love marriage करावं की नाही हेच समजत समजत नाही की लव्ह मॅरेजनंतर अजून किती काही काही ॲडजस्ट करावं लागतं. कसं असतं, जेवढं ॲडजस्ट करेन तेवढं जास्तच होतं. म्हणजे प्रत्येकाची काहीतरी कॅपॅसिटी असतेच, किती करावं सहन, म्हणजे पूर्ण डोक्याच्या वर जा वर जाते तरी पण नुसतं सहनच करायचं. love marriage केलं म्हणजे असं काय आपण कोणाचा खून केला का, कोणाचं म्हणजे <clears throat> असं की एवढा <coughs> कोणता गुन्हा केला आहे की love marriage केल्यानंतर एवढं सगळं ॲडजस्ट करावं लागतं, तरीसुद्धा घरच्यांचे डोळे उघडत नाही. कसं असतं आता उदाहरण देते मग हिचं नवी हगवणे झालं, आता ते गौरी झालं, आता एक काल एक न्यूज आली ग, कोणीतरी नाशिकची मुलगी, तिचं तिची एक न्यूज आली. असं हे कवर म्हणजे आत्महत्या कोणी कोणतीच मुलगी करत नाही. आत्महत्या करण्यासाठी तिला प्रवृत्त केलं जातं, आत्महत्या करायला तिला भाग पाडलं जातं. <clears throat> कारण कसं असतं, कवर सहन सहन करण्याची पण प्रत्येक करण्याची पण प्रत्येकाची कॅपॅसिटी असते. कसं असतं, मेल्यावर कोणी पण स्टेटस ठेवणार, न्यूजवाले वाल्यांवर प्रत्येकाच्या चॅनलवर तीच न्यूज चालणार, हे होणार ते होणार, प्रत्येक घरात तीच चर्चा चा चालणार. पण जोपर्यंत मुलगी जिवंत आहे तोपर्यंतच तिला जर त्या संकटातून त्या अडचणीतून बाहेर काढलं, माहेरच्यांना ती सांगत नाही असं नाही, बऱ्याच काही स ती सांगते, पण घ घरच्यांना कसं म्हणजे माहेरच्यांना कसं, मुलीच्या आईवडिलांना कसं इज्जत जास्त प्रिय असते. इज्जतीसाठी, लोकांसाठी, चार लोकं काय म्हणतील त्यासाठी तिला जबरदस्ती सासरी पाठवलं जातं.
असंच असतं इज्जत. आज आपलीच मुलगी गेली, कोणी कोणी भरून आणून देणार आहे का? नाही ना. म्हणजे एक वेळेस मुलीचं मरण तुम्ही स्वीकारता, पण त्या मुलीला, love marriage केलेल्या मुलीला परत स्वीकारणार नाही. ही आजची फॅक्ट आहे, मला तर एवढं समजतं. तर चला तर मी आज व्हिडिओला सुरुवात करते. मी राणी, सगळ्यांना पहिल्यांदा श्री स्वामी समर्थ. मी राणी, माझं नाव राणी आहे. आजही चा तो दिवस आठवतोय मला, जे माझ्या आयुष्याचा बरबादीचा दरवाजा मी स्वतः उघडला होता. नवीन नवीन नऊ दिवस नवरीचे असतात ना म्हणतात, त्या दिवसापासून आज मरणाच्या दारात येऊन पोचलेली मी एका अनोळखी माणसाच्या प्रेमात येऊन पडले पडले. आपल्याला दुसरं काही दिसत नाही प्रेमात. एकदा जर प्रेमात माणसं माणूस पडला, म्हणजे मुलगी पडली, प्रेम खूप भारी भारी वाटतं. प्रेमाशिवाय आपल्याला दुसरं काही दिसत नाही. ती व्यक्ती आपलं पूर्ण संपूर्ण जग आहे असंच वाटतं. जग दिसतं, व्यक्ती सोडून आपल्याला दुसरं काही दिसत नाही. आपण आपला मागचा पुढचा विचार न करता लहानपणापासून ज्या आईबापांनी आपल्याला सांभाळलेलं असतं त्यांना विसरून जातो, त्यांचा विचार न करता. प्रेम हा एक असा रोग आहे, त्याच्यावर एकच औषध आपल्याला फक्त ती व्यक्ती वाटते. अशा जाळ्यात अडकलेली मी राणी, स्वभावाने एकदम कडक, पण त्याच्या पुढे एकदम मांजर. काही न विचार करता, मागचा पुढचा विचार न करता मी लग्न केलं. त्याला घर नाही, त्याचा आईबाप खानदान, काहीच पुढचा विचार न करता लग्नाला लग्नाला उभी राहिली. लग्न करून आयुष्याच्या बरबादीचा दरवाजा मी स्वतः उघडला. मी अशा परिस्थितीत अडकलेली की आयुष्यभर कष्ट केल्याशिवाय पर्याय नाही. आठ दिवसातच मला जाणवलं की आपण खूप मोठी चूक केली. आठच दिवसात उपासमारीची वेळ माझ्यावर आली. जिम्मेदार मुलगा असता तर त्याने पाहिलं असतं काम, काम शोधलं असतं असं <clears throat> असतं. तो निवांत झोपायचा. मी मी नाविलाजाने काम शोधलं. मी काम चालू केलं. माझ्यासोबत फक्त डबा घेऊन येऊन मुलांच्या सोबत टाइमपास करून माझ्यासोबत परत सुट्टीच्या टायमाला घरी यायचा. दिवसेंदिवस जात होते, कर्ज वाढत होतं, रूम भाडं <clears throat> अंगावर चढत होतं. उपासमारीची वेळ आली. त्याने एक एक त्याचा रंग दाखवायला चालू केला. शेवटी घरात भांडणतंटा चालू झाली, हानमार व्हायला लागली. सकाळी जायचा, संध्याकाळी घरी ये घरी यायचा. संध्याकाळी घरी येऊन उपाशी झोपायचा. <clears throat> उपासमारीची वेळ आली होती, उपाशी झोपावं लागत होतं, हानमार करायचा. शेवटी शेवटी आता मला हे घर सोडून दुसरं काहीच नव्हतं. हे घर टिकवायचं होतं. लोक सो मी स्वतः केलं होतं. लोक काय म्हणतील, घर घरच्यांना हसू होईल. लोक बोलत नव्हते, जायला कुठं जागा नाही. शेवटी मी ठरवलं, <clears throat> आता मला हे घर टिकवायचे. स्वतः केले, मग लोकात हसू, घरचे बोलत नाही, कुठे जायला जागा नाही. आता इथूनच ॲडजस्टमेंट चालू झाली होती. इथून मग माझा फायदा घ्यायला चालू झाला. मी <clears throat> सगळी जबाबदारी घेतली, समजून सांगितलं, मी पण तुझ्यासोबत काम करते, आपण दोघे मिळून मेहनत करू, संसार पुढे घेऊन जाऊ. मी असं बोलले. क्षणाक्ष त्या क्षणाला त्याने जबाबदारी झटकून सगळं माझ्यावर जबाबदारी टाकली. तेव्हापासून मी तेव्हापासून दुखणं भाणं, कपडा लत्ता, घरभाडं, किराणा, लेनदेन सगळी जबाबदारी मी उचलली आणि कामाला जायला लागले. सगळं काही व्यवस्थित चालू होतं. दहा वर्षे झाले, संसार सुखाचा चालू होता. अधूनमधून भांडण व्हायचे, <clears throat> पण त्या भांडणाला भांडण नव्हतं. शेवटी घरात भांडण भांडे आहेत म्हणजे भांड्याला भांडं लागणार, एवढं तेवढं भांडण नवरा बायकोच्यात होतच असतं. सगळं इग्नोर करून <clears throat> सगळं काही ती संसार सुखाचं चाललं होतं. रोज दोघं काम करायचो, संध्याकाळी घरी यायचो, आनंदात दोघे जेवण बनवायचो, एकमेकाला मदत करायचो. स <clears throat> संध्याकाळी आनंदाने झोपायचो, सकाळी उठून कामावर जायचो. कर्ज फिटलं, बँक बॅलन्स राहिला, सोनं नाणं झालं, राहणीमान सुधारलं, सर्व व्यवस्थित चालू होतं. दहा वर्ष झालं. नंतर म्हटलं बाळाचा विचार, वय होत चाललं होतं, बाळाचा विचार केला. किती दिवस दोघांनी राहायचं, एक बाळ आल्यावर अजून आनंदात भर पडेल असं <clears throat> असं वाटलं. म्हणून मी विचारलं, आपल्याला एक बाळ हवं आहे, अजून आल्यावर आनंद भर पडेल. नियम नियत पण म्हणतात ना, नियमित नियतीच्या मनात मनात वेगळंच काही होतं, काहीतरी चाललं होतं. त्याला बाळ नको होतं हे स्पष्टपणे दिसत होतं, पण नको बोलू शकत नव्हता, कारण बाळ म्हटल्यावर जबाबदारी वाढली आणि त्याला जबाबदारी नको होती. पहिल्यापासून त्याला एक काम करणारी बाई मशीन म्हणून पाहिजे होती. जर ही प्रेग्नेंट राहिली तर मला एकट्याला काम करावं लागेल, घराची जबाबदारी उचलावी लागेल, बाळाची जबाबदारी उचलावी लागेल. घरात लहान बाळ म्हटल्यानंतर दवा पाणी <coughs> अमकं भरपूर काही खर्च. दोन तीन वर्षाचं झालं, परत त्याच्या शाळेचा ह्याचा त्याचा खर्च. म्हणजे ही बाई प्रेग्नेंट राहिल्यापासून बाळ पाच सहा वर्षाचं जोपर्यंत शाळेत शाळेत जात नाही तोपर्यंत घरातच राहणार, तोपर्यंत सगळी जबाबदारी मला उचलाय उचलावी लागणार. आणि त्या जबाबदारीला झटकून झटकून त्याने टाकलेलं होतं. त्याला जबाबदारी बिलकुल नको होतं. तो एक आळशी, त्याला फक्त <clears throat> खा खाणं पिणं राहणं एवढंच माहिती माहिती होतं. त्याला जबाबदारी नावाचा प्रकार उचलायचाही नव्हता आणि तो कधी उचलूही शकणार नाही एवढं माहीत होत, म्हणजे एवढं माहीत होतं. तरीसुद्धा असं वाटलं नाही, असं कोणत्याच बा पुरुषाला वाटत नाही की आपल्याला बाळ नको. असं वाटलं की बाळ आल्यावर सगळं काही ते व्यवस्थित होईल, म्हणून मी प्रेग्नन्सीचा विचार केला. मी प्रेग्नंट राहिले. प्रेग्नेंट राहिल्यानंतर प्रेग्नेंट राहिल्यानंतर अगोदरचा बँक बॅलन्स शिल्लक होता. प्रेग्नेन्सीमध्ये दवाखान्यासाठी भरपूर खर्च झाला, घर खर्च होता, घर भाडं होतं, दुकानाचा पण दुकानाचं पण घा भाडं होतं, सगळं काही ते व्यवस्थित चालू होतं. वाटलं हा त्याच्या हातात व्यवहार दिला. दोन तीन महिने मी पण काम केलं. दोन तीन महिन्यानंतर प्रेग्नेन्सीमुळे मला काम करता आलं नाही. सगळा व्यवहार त्याच्या हातात दिला, जबाबदारी त्याच्या हातात दिली. तिथूनच खरा खरा आयुष्याचा संसाराचा खेळखंडोबा चालू झाला. सगळी काही ती जबाबदारी न उचलता त्याने कामाकडे बिर बिलकुल दुर्लक्ष केलं. दुकानाचा सगळा सत्यानाश लावला. येणाऱ्या गिऱ्हाईकाला प्रत्येकाला, मला चौथाच महिना होता तेव्हापासूनच सांगत लागला, नाही दुकान बंद आहे, मॅड मॅडमची प्रेग्नेन्सी प्रेग्नेन्सी आहे, मॅडमला डिलेवरीला डिलेवरीला न्यायचं आहे, मॅडमला हॉस्पिटलला न्यायचं आहे. मला तेव्हा चौथा महिना चालू होता, तेव्हापासूनच त्याने गिऱ्हाईक तोडायला चालू केले. <clears throat> दुकान माझं एकदम व्यवस्थित चालू होतं, सगळं काही ते व्यवस्थित चाललेलं असताना त्याने वारंवार गिऱ्हाईकाला सांग सांगितलं नाही दुकान बंद आहे. दुकान जरी चालू असलं, ऑर्डर जरी चालू असलं तरी सांगायचं दुकान बंद आहे, दुकानात काम घेणं बंद केलेलं आहे. त्यांनी स्वतः दुकानाची वाट लावली. स्वतः दुकान दुकानाचा सगळा सगळी जी लाईन होती, सगळे जे गिऱ्हाईक होतं ते स्वतः त्याने नाश केला. तेवढी पण सेविंग होती तेवढ्यात माझा ट्रीटमेंटचा खर्च चालू होता. प्रेग्नेन्सीचे नऊ महिने नऊ दिवस गेले. डॉक्टरांनी शिजर सांगितलं, शिजरचा खर्च सगळा काय ते व्यवस्थित चालू होतं. पण त्याने मी प्रेग्नंट राहिल्यापासून त्यांनीसुद्धा काम केलेलं केलं नाही. सगळी काही ती जबाबदारी माझ्यावर सोडून दिली होती. तेव डिलेवरी झाली, मुलगी झाली. मुलगी झाल्यानंतर मुलगी झाल्यानंतर सगळ्या लोकांना सांगितलं की नाही, मॅडमची डिलिव्हरी झालेली आहे आणि दुकान बंद आहे. जेव्हा जेव्हा गिऱ्हाईक येईल तेव्हा तेव्हा त्यांनी एकच सांगितलं, मॅडमची दु डिलिव्हरी झालेली आहे, दुकान बंद आहे बंद आहे, ऑर्डर घेणं बंद केलेलं आहे, नंतर या. असं करून करून त्याने पूर्ण दुकानाची लाईन ही खराब केली. लोक दुकानाचे कस्टमर हे तोड तोडले, कारण त्याला हा नाशच करायचा होता. त्याला त्याला बाळ नको होत नको असताना मी प्रेग्नेन्सी ठेवली, त्यासाठी त्यांनी अशी नाही असा माझा बदला घ्यायला चालू चालू केला. प्रेग्नेन्सी राहिल्यापासून एक वर्षभर मी खिशातून भाडं भरलं, रूम भाडं, घर घराचं भाडं, हॉस्पिटलचा खर्च, माझी ट्रीटमेंट, डिलिव्हरीचा खर्च सगळं आहे ते मी स्वतः केलं. मी घरात झोपून, बाळ लहान, दुकानातून एक रुपयासुद्धा येत नाही आहे. घराची जबाबदारी कशी उचलायची? लहान बाळ आहे घरात, कशाला म्हणून खर्च लागत नाही. घरभाडं आहे, दुकानाचं भाडं आहे, हप्ते आहेत. कशाची जिम्मेदारी न उचलता माणूस हा व्यसनी झाला. व्यसनी व्हायचं एकच कारण की प्रेग्नेन्सी नको होती, बाळ हे नको होतं, त्याला फक्त आझादी पाहिजे होती. त्याने अशा प्रकारे बदला घेतला की त्याने पूर्ण माझ्या आयुष्याची वाटच लावून टाकली. बाळ नको होतं यासाठी त्याने पूर्ण आयुष्य माझं बरबाद करून टाकलं. पूर्ण दुकानाची त्याने लाईन खराब करून टाकली. मला कर्जात माझ्यावर कर्ज चढत गेलं व दिवसेंदिवस भाडं चढत गेलं, तरीसुद्धा बिचारा म्हणजे जबाबदारी उचलायला तयारच नाही. तर शेवटी आज ती वेळ आली, त्याने स्वतः सांगितलं की मी जबाबदारी उचलायला अजिबात तयार नाही, तू आणि तुझी मुलगी तू तुम्ही दोघी पण जाऊ शकता, कारण मी जबाबदारी ही उचल उचलू शकत नाही. दोघी दोघींना मी सांभाळू शकत नाही. जोपर्यंत तू काम करत होती तोपर्यंत ठीक आहे, पण आता मी माझी तुझीच जबाबदारी उचलू शकत नाही, तर ह्या मुलीची जबाबदारी मी कसं काय उचलणार? माझ्याच्याने होणार नाही. त्यासाठी आणि तू आणि तुझी मुलगी जाऊ शकते, तुला जिकडं जायचं आहे तिकडं जाऊ शकते. तर अशा अशा परिस्थितीत की एक स्त्री म्हणजे डोक्यावर कर्ज, डोक्यावर छत नाही, स्वतःचं घर नाही, आईबापांशी आईबापांच्या विरोधात जाऊन लग्न केलं, ना पाहुणे रावळे, ना बहिणी बाळा, ना आईबाप, ना भाऊ, ना नातेवाईक कोणते, जायला कुठं जागा नाही, ना सासर ना माहेर, कुठलंच ठेवलं नाही त्याने.
अशा वेळेस लहान बाळ आणि डोक्यावर कर्ज, लहान बाळ सोडून कुठं कामही करू शकत नाही आणि स्वतःचं छतसुद्धा नाही. अशा परिस्थितीत एका स्त्रीने काय केलं पाहिजे हे तुम्हीच मला कमेंट करून नक्की सांगा. तर असा होता माझा आजचा व्हिडिओ. माझी ही लव्ह स्टोरी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. माझा पुढच्या व्हिडिओसाठी बेल आयकॉन नक्की प्रेस करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.